मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मागितली आहे. 8 तारखेला होणाऱ्या मुलाखतीस आपण जाणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय.
मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांनी पुन्हा एकदा विधानसभेच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं निवडणूक रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत. रविवारी त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपला निर्णय जाहीर केला.
नाही, निश्चितपणाने 2014 साली या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून मी आमदार म्हणून निवडून आलो होतो. त्यावेळेला आमदार म्हणून मी मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते अशा पद्धतीच्या लोकांच्या उपयोगाच्या योजना स्वखर्चातनं राबवल्या. लोकांच्या अडीअडचणींना आपण त्यावेळेला पुढे जाऊन मदत केली आणि मला अभिमान आहे की मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी त्याची जाणीव ठेवली आणि आजही लोक ते केलेलं काम विसरत नाही. हा जो प्रचार आहे, या प्रचाराच्या माध्यमातून ती जी कामं केली आहेत त्या कामाची उजळणी आणि त्या कामाचं पुन्हा लोकांना आठवण करून देण्याचा हा प्रयत्न आहे. निश्चितपणाने आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातून 16 इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. या 16 इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती मंगळवारी 8 तारखेला 3 ते 4 वाजता निसर्ग कार्यालय पुणे या ठिकाणी आहेत. तर हे जसे 16 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तसा मीही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून आतापर्यंत या पक्षामध्ये मी सक्रियपणाने काम करत राहिलो. या पक्षाने मला 2004 साली लहुजी साळवे आयोगाचं सदस्यपद दिलं, 2008ला आयोगाचं अध्यक्ष केलं, 2012ला अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्ष केलं, 14ला आमदार केलं. त्यामुळे या पक्षाचा मी आता सभासद झालेलो नाही, 20 वर्षापासून या पक्षामध्ये मी काम करतोय.
आपण शरद पवार यांच्या पक्षात जाण्यास इच्छुक आहोत. येत्या 8 तारखेला पक्षाच्या मुलाखतीला जाणार असल्याचं रमेश कदम यांनी सांगितलं. शरद पवार पक्षातून उमेदवारी न मिळाल्यास कार्यकर्ते जे सांगतील तो निर्णय घेणार असल्याचंही रमेश कदम यांनी सांगितलं.